नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, तेवीस एप्रिल वार मंगळवार, तर या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा. त्यासोबतच याच दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. तर चैत्र महिना हा आपल्या कुलस्वामिनीची पूजा सेवा करण्याचा महिना आहे. तर या महिन्यामध्ये तिला प्रसन्न करून घेण्याचा अतिशय महि महत्त्वाचा हा महिना मानला जातो. तर ज्यांना या चैत्र नवरात्रीमध्ये सेवा करणं शक्य झालं नाही तर त्यांनी या चैत्र पौर्णिमेला अवश्य काही सेवा आणि उपाय आपल्या कुलस्वामिनीच्या कराव्या. तर कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत चैत्र पौर्णिमेच्या दिवशी, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर चैत्र महिन्यात देवीची आपल्याला जास्तीत जास्त सेवाही करायची असते. तर बऱ्याच वेळा आपण कुलदेवीची सेवा करत नाही, जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या कुळाचा उद्धार करते, तिची सेवा आपण करत नाही. तर अशा वेळी आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, सांसारिक अडचणी या आणि काही समस्या या निर्माण होतात. तर तुमच्या कुलदेवीचा तुम्ही जर व्यवस्थित कुळाचार केला तर देवी आपल्याला कसलीच कमी पडून देत नाही, कोणतेही आपल्यावर संकट येणार नाही. तर बघा, हा दिवस खूप शुभ आहे, कारण याच दिवशी पौर्णिमा आणि हनुमान जयंती आहे, तसेच मंगळवारही आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ असा मानला जातो. तर अतिशय शुभ हा दिवस आहे. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायची आहे, तर बघा, सर्वात आधी पौर्णिमेचा प्रारंभ हा पहाटे पाच वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे, ते समाप्ती चोवीस तारखेला पाच वाजून एकोणावीस मिनिटांनी आहे. तर तेवीस तारखेला संपूर्ण दिवस हा पौर्णिमा आहे. तर बघा, या दिवशी सेवा काय करायच्या, तर सकाळी उठून आपलं सर संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे, आपली देवपूजा करायची आहे आणि दुर्गा सप्तशतीचा आपल्याला या दिवशी पाठ करायचा आहे. तर ज्यांना काहीच शक्य नाही तर त्यांनी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करा, तर खूप प्रभावी आहे. तर हे तुम्ही अकरा वेळा पठण करा, सिद्धकुंजिका स्तोत्रमचं अकरा वेळा पठण करा. तर असं म्हटलं जातं की तुम्ही जर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठाचं फळ मिळतं. त्यानंतर या दिवशी आपल्याला सत्यनारायणही करायचं आहे, तसेच कुंकुमार्चनही करायचं आहे. तर देवीच्या मूर्तीवर, श्रीयंता श्रीयंत्रावर किंवा टाकावर कुंकुमार्चनही करायचं आहे. तर कुलदेवीला कुंकुमार्चन हे खूप प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला हे अवश्य करायचं आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण अनेक उपाय आणि सेवा करत असतो, तर त्याही सेवा तुम्ही या दिवशी करायच्या आहे. तर कुंकुमार्चन झाल्यानंतर देवीला हात जोडून प्रार्थना करा. तसेच तू हे कुंकू लगेच उचल लगेच उचललं किंवा संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी उचलला तरीही चालेल. त्यानंतर या दिवशी देवीला लवंगांची माळ अर्पण करायची आहे. तर लवंग देवीला खूप प्रिय आहे, तर ही माळ तेवीस तारखेला आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती निर्माल्यात आपल्याला टाकायची आहे. तर लवंग घेताना हे अख्खे घ्या, त्यानंतर ते कुठे तुटलेले किंवा खराब झालेले घेऊ नका, तर व्यवस्थित चांगले बघून लवंग घ्या. त्यानंतर नवरात्रीत आपण देवीला अनेक पदार्थांचे अर्चन करत असतो, तसेच आपल्याला कुलदेवीला लवंगाही अर्पण करायचे आहेत. म्हणजे माळ आपल्याला घालायचीच आहे, पण लवंगही आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे. तसेच कुंकूही अर्पण करायचं आहे, म्हणजेच कुंकुमार्चनही करायचं आहे. तर कुंकवाने अभिषेक आपल्याला देवीला करायचा आहे. त्यानंतर हे कुंकू एका डबीमध्ये घालून ठेवायचं आहे आणि रोज हे कुंकू कपाळाला लावायचं आहे. तर या कुंकवात खूप ताकद असते, हे कोणालाही देऊ नये. तसेच एकवीस लवंगा देवीला अर्पण करायचे आहे. तर या लवंगा देवीला अर्पण करत असताना कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि कमलात्मक मंत्र म्हटलं की एक लवंग देवीला अर्पण करायचे आहे. तर असं आपल्याला प्रत्येक लवंग अर्पण करताना कमलात्मक मंत्राचा जप करायचा आहे. तर एकवीस लवंग अर्पण करत एक एक करून एकवीस वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर या लवंगा जर तुमच्या घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती आहे, व्यसनी व्यक्ती आहे, व्यसन हे कोणत्याही प्रकारचं असू द्या, तर हे लवंग रोज ठेचून त्यांना खायला देऊ शकता किंवा चहात टाकून तेही तुम्ही त्या प्रकारेही खाऊ शकता. तसेच कुलदेवीची आरतीही आपल्याला करायची आहे. त्यानंतर ज्यांनी चैत्र नवरात्रीत कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर त्यांनी अवश्य तेवीस तारखेला आपल्या कुलदेवीची ओटी ही नक्कीच भरा. तर अवश्य सर्वांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीची ही सेवा करा. ज्यांनी या नवरात्रीमध्ये चैत्र नवरात्रीमध्ये काहीच सेवा करायला ज्यांना जमल्या नसेल तर त्यांनी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी या सेवा अवश्य करा. नक्कीच तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व संकटांपासून तुम्हाला तुमच्या सर्व अडचणी, ज्या सांसारिक अडचणी किंवा इतर ज्याही काही अडचणी आहेत तर त्या सर्व अडचणी तुमच्या कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही या सेवा करा, या हे उपाय करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.